ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाहतूक नियमांचे पालन करणाऱ्या वाहनधारकांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत. शहर वाहतूक शाखा इचलकरंजीतर्फे राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह साजरा. शहर वाहतूक नियंत्रण शाखा इचलकरंजी, इंडस टॉवर लिमिटेड व वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने इचलकरंजीत राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला.
इचलकरंजी शहरामध्ये वाहतूक नियमांचे पालन करणाऱ्या वाहनधारकांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. यामध्ये प्रामुख्याने ज्या मोटरसायकल चालकांनी डोक्यावर हेल्मेट घातले आहे व ज्या चारचाकी वाहनातील चालकांनी सीटबेल्ट घातले आहे अशा साठ वाहन चालकांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार केला. तसेच काही वाहन चालकांनी हा नियम पाळला नाही म्हणून त्यांनाही रोड सेफ्टी नियमाचं पालन आपण किती काळजीपूर्वक केलं पाहिजे आणि रस्त्यावरील अपघात कमी झाले पाहिजेत याचं महत्त्व सांगून गुलाबपुष्प देऊन रोड सेफ्टी नियमाबद्दल व राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताहासंदर्भात जनजागृती केली. यावेळी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजीव पाटील, कंपनीचे इंजिनियर राजेश म्हात्रे, ऑपरे operation head Shanta sir, operation manager Kiran Patil, team manager Pradeep Desai, safety manager Dheeraj Patil, safety ambassador Omkar Sankeshwari, वाहतूक शाखेचे सहाय्यक फौजदार हिंदुराव चपराले, सुरेश कोरवे, एम वाय पाटील, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे तसेच कंपनीचे इचलकरंजी शहरातील व ग्रामीण परिसरातील तंत्रज्ञ राहुल घाडगे, पवन माने, अमोल शहापुरे, प्रसाद मोहिते, धीरज कुमार नेचकर, दिलीप पानदार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.